नमस्कार बहीण भावना, कसं आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर आता बनवायची आहे मला खिचडी, तर त्यासाठी मी साहित्य काढलेलं आहे. तर व्हिडिओ बनवायचा विषय असा होता, आज काही रेसिपी दाखवणार नाही आहे. तर विषय खूप दिवसापासून मनामध्ये चालू होतं, व्हिडिओ बनवू का नको, बनवू का नको, म्हटलं चला आज बनवू. कारण काय होतं माहिती का, माझ्या मनात एखादी गोष्ट राहिली का काय म्हणजे सतत तीच चालूच राहते. मी कधी म्हणजे जोपर्यंत शेअर करत नाही तोपर्यंत माझ्या मनाला काही शांतता होत नाही. तर तर विषय असा आहे की होतं श्रद्धाचं लग्न. तर लग्न होतं, आनंदाचा क्षण होता, सगळीकडे आनंद आनंद होता. लग्न म्हणल्यानंतर, लग्नाचं घर म्हणलं तर सगळीकडे आनंदच असतो. दुःख याचं दुःख हे होतं माझ्या मनामध्ये. लग्न झालं, सगळं चांगल्या प्रकारे पार पडलं, काही प्रॉब्लेम झाला नाही. नाही तर भरपूर लग्नामध्ये वाद वगैरे होतात. चांगल्या प्रकारे झालं लग्न. तर ल पण लग्नामध्ये मेन असतं कन्यादान. तर श्रद्धाला आम्ही सगळे म्हणजे भांडे वगैरे सगळे आम्ही घरीच घेतले होते, सगळ्या वस्तू. बहिणीनी कपाट घेतलं होतं, शोकेश, बाकीचं बेड वगैरे सगळं जे असेल घरातले उपयोगी वस्तू ते सगळ्या आम्ही घरीच घेतल्या होत्या. कोणाकडून आम्ही कुठली अपेक्षा केली नाही, कोणाला आम्ही म्हटलं पण नाही तुम्ही हे घ्या ते घ्या, सगळ्या गोष्टी आम्ही घरीच घेतल्या. तर लग्न पण चांगल्या पद्धतीने झालं. तर दुःख फक्त ह्या गोष्टीचं होतं मला की मला लग्नामध्ये कन्यादान करता नाही आलं. तर खूप जण म्हणजे दान करतात तर नाही का, आणि कन्यादान केलेलं, कन्यादानासारखं पुण्य म्हणजे कोणतंच नाही आहे. खूप म्हणजे मग खूप मला असं मनामध्ये तर म्हणजे असं रडू येत होतं, पण मग असं सगळ्यांसमोर तर दाखवू शकत नाही. अजूनसुद्धा वाईट म्हणजे वाईट वाटतं मला की मी कन्यादान केलं नाही आणि करता आलं नाही मला, किंवा माझ्या नशिबात म्हणजे ते नव्हतं कन्यादान, असंच म्हणावं लागेल. तर त्याच्यामागे काय कारण आहे ते तुम्हाला ऐकायचं असेल तर मला कमेंट कर नक्की करा. आता माझी स्टोरीज मी कधी शेअर केली नाही, तर तुम्हाला माझ्या लाईफची स्टोरी तुम्हाला सांगावी तर कमेंट नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईफची स्टोरी म्हणजे शब्दात सांगण्यासारखी नाही आहे, खूप मोठी स्टोरी आहे जी आपण व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये सगळं सांगू नाही शकत. तर असो, काहींच्या नशिबात नसतात काही गोष्टी, जेवढं आपल्या हातात असतं आपण तेवढं करू शकतो. ते ब्राह्म सगळं लग्न झालं, चांग सगळं चांगलं झालं. त्यानंतर ब्राह्मण म्हणतात कन्यादान करा. जेव्हा ब्राह्मण दोन तीन वेळेस बोलले कन्यादानासाठी या या, त्यावेळेस अक्षरशः इतकं वाईट वाटलं मला, इतकं वाईट वाटलं, काय करावं काही असं समजत नव्हतं.
तर त्या ब्रा म्हणजे ते ब्राह्मण होते भटजी, त्यांना जाऊन म्हटलं की मी एकटी करू शकते का? ते बोलले नाही, एकटीला करता येत नाही, जोडीने करावं लागतं म्हणून. तर असा रि असा रिवाज नाही की एक एकटा व्यक्ती कन्यादान करू शकतो, जोडीनेच करावं लागतं. तर त्यामुळे मी करू नाही शकले. त्याच्यामागं कारणसुद्धा खूप मोठं आहे. तुम्ही म्हणता का नाही केलं, तर तुम्हाला वाटत असेल मी तुमच्याबरोबर माझी स्टोरी शेअर करावं तर मला कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता बनवते खिचडी, कारण स्टोरी खूप मोठी आहे, ही एका व्हिडिओमध्ये सांगू नाही शकत. Bye bye.